सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा 25 ते 50 टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी 20,000पासून पुढं तर चारचाकी 50,000पासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क 8055810910 आणि 9860785786. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी.
प्रभाग क्रमांक 14 मध्ये महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचाराला वेग आलाय. सपना भिसे, मेघा भोसले, अभिषेक वाळवेकर, ओमकार सुर्वे या उमेदवारांनी मतदारांच्या घरोघरी जाऊन मतदार राजाचा आशीर्वाद घेतलाय. आपलंच पॅनेल विजयी होणार असा आत्मविश्वास उमेदवारांना आलाय. गेल्या काही दिवसांपासून प्रचाराचा वेग वाढला आहे. प्रचार अंतिम टप्प्यात आल्यामुळं उमेदवार आगळ्या वेगळ्या पद्धतीनं सध्या प्रचार करू लागलेत. सकाळी, दुपारी, संध्याकाळी मतदार राजाची भेट घेत आहेत आणि त्यांना पुढील आपली 5 वर्षाची दिशा कशी आहे, काय आहे हे समजावून सांगत आहेत. आपला प्रभाग क्रमांक 14 विकसित कसा करायचा याचा विश्वास मतदार राजाला ते पटवून देत आहेत. नुसता प्रचार फेरी काढत नसून मतदार राजाशी ते संवादही साधत आहेत. त्यामुळे सर्वसामान्य मतदार राजा प्रभाग क्रमांक 14 मधील सर्व उमेदवारांच्या पाठीशी आहे असा आत्मविश्वास चारही उमेदवारांना आलाय. चाय पे चर्चा, कॉर्नर सभा, खासदार, आमदार, मंत्र्यांच्या सभा प्रभाग क्रमांक 14 मध्ये जोरात होऊ लागल्या आहेत. त्यामुळे संपूर्ण प्रभागामध्ये आमच्याच पॅनलचा विजय होणार असा आत्मविश्वास चारही उमेदवारांना आलाय. कलानगरचा गणपतीचा आशीर्वाद घेऊन सर्व उमेदवार गेल्या काही दिवसांपासून प्रचारात वेग घेत आहेत. कलानगरचा गणपती नवसाला पावणारा गणपती म्हणून ख्याती आहे, पण सर्वसामान्य जनतेचाही आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे. त्यामुळं प्रचार अंतिम टप्प्यात आल्यामुळं सध्या प्रचाराला मोठा वेग आलाय आणि प्रचार फेरीला उमेदवारांसह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित राहत आहेत.